नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Amogh Channel वर. आज आपण घेऊन आलो आहोत ऑक्टोबर2025 मासिक पूर्ण पंचांग, सण, व्रत, ग्रह गोचर आणि राशी भविष्य. हा व्हिडिओ तुम्हाला संपूर्ण महिन्याचा आढावा, शुभ मुहूर्त, राशी भविष्य आणि ग्रहस्थितीबद्दल माहिती देईल. तर सुरुवात करूया. ऑक्टोबर2025 महत्त्वाचे सण. 1 ते 2 ऑक्टोबर महानवमी, सरस्वती पूजा, आयुध पूजा. Vijayadashami, चांगुलपणावर वाईटाचा विजय, नवीन सुरुवातीचे प्रतीक. 3 ते 7 ऑक्टोबर पापांकुश एकादशी, शुक्ल पक्ष प्रदोष व्रत, KojagiriPurnima, SharadPurnima आणि ValmikiJayanti. KojagiriPurnima देवी लक्ष्मी सन्मानार्थ, कार्तिक महिन्याची सुरुवात. SharadPurnima पिकवयाचा सण आणि हिवाळ्याचा प्रारंभ. ValmikiJayanti, महर्षी वाल्मिकी यांचा जन्मदिवस. 10 ते 13 ऑक्टोबर संकष्टी चतुर्थी, करवा चौथ आणि अहोई अष्टमी. 17 ते 21 ऑक्टोबर राम एकादशी, गोवसता द्वादशी, तुला संक्रांती. धनतेरस किंवा धनत्रयोदशी, भगवान कुबेर आणि लक्ष्मी देवीची पूजा. दिवाळी, प्रकाशाचा आणि चांगुलपणाचा विजय. भौमवती अमावस्या, पितृदान, पितृतर्पण आणि लक्ष्मीपूजा. याच दिवशी आमांत प्रणालीतील कार्तिक महिन्याचा 10वा दिवस आणि पौर्णिमांत कालगणनेनुसार 24वा दिवस. विशेष टीप: अश्विन महिन्यात देवी शक्तीची पूजा, तर कार्तिक महिन्यात देवी लक्ष्मी आणि भगवान विष्णूंची पूजा केल्यास पुण्य मिळते. ग्रहगोचर हायलाइट्स. 2 ऑक्टोबर बुध उदित, व्यवसाय, शिक्षण आणि संचारासाठी शुभ. 3 ऑक्टोबर बुध तुला राशीत, वैवाहिक जीवनात सामंजस्य, कला व मीडिया क्षेत्रात लाभ. 9 ऑक्टोबर शुक्र कन्या राशीत, प्रेमसंबंधात आव्हाने, आर्थिक नियोजन आवश्यक. 17 ऑक्टोबर सूर्य तुला राशीत, अहंकार आणि आत्मविश्वास कमी होऊ शकतो, धैर्याची गरज. 19 ऑक्टोबर गुरु कर्क राशीत, धन, शिक्षण, संतान आणि धार्मिक कार्यात सकारात्मक परिणाम. 24 ऑक्टोबर बुध वृश्चिक राशीत, संवादशैली गहन, संशोधन आणि गुप्तविद्या यशस्वी. 27 ऑक्टोबर मंगळ वृश्चिक राशीत, ऊर्जा, साहस, पराक्रम वाढ, पण रागावर नियंत्रण आवश्यक. करिअर, आरोग्य, आर्थिक निर्णय आणि नातेवाईकांवर या ग्रहस्थितीचा थेट परिणाम होईल. मेष राशीसाठी राशी भविष्य.
बुध आणि शुक्र गोचर, निर्णय क्षमता वाढेल, नवीन कार्यांना अनुकूल वेळ. सूर्य आणि मंगळ गोचर, धैर्य, साहस आणि पराक्रम वाढेल, परंतु काही आव्हानेही येतील. गुरु गोचर, धन, शिक्षण, संतान आणि धार्मिक कार्यात सकारात्मक परिणाम. म्हणून मेष राशीसाठी हा महिना निर्णय क्षमतेने, साहसाने आणि नवे कार्य सुरू करण्यासाठी उत्तम राहणार आहे. मित्रांनो, हा होता ऑक्टोबर 2025चा संपूर्ण पंचांग, सण, व्रत, ग्रहगोचर आणि राशी भविष्य. या महिन्यातील शुभ मुहूर्त, व्रत आणि ग्रहस्थिती लक्षात घेऊन तुमचे निर्णय घ्या. देवी देवतांच्या आशीर्वादाने सर्वांच्या जीवनात समृद्धी, आनंद आणि सुख लाभो. पुढच्या व्हिडिओत परत भेटूया आणखी नव्या माहिती, शुभ मुहूर्त आणि राशी भविष्यांसह. तोपर्यंत Amogh Channel ला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.